पालखी मार्गावरील दुकान व हॉटेलमधील निकृष्ट दर्जाचे, अस्वच्छ ठेवलेले, कुजलेले, हानिकारक विक्रीस ठेवलेले अन्नपदार्थावर कारवाई करण्याची भीम आर्मी संघटनेची मागणी. येत्या दोन दिवसामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा फलटणमध्ये येत असून हजारो लोक सहभागी असून फलटणमधील काही दुकान हॉटेलमध्ये या अनुसरून मोठ्या प्रमाणात आर्थिक फायद्यासाठी अन्न उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात बाद केले जात असून अस्वच्छ ठिकाणी ठेवून आरोग्य हानिकारक असे कुजलेले निकृष्ट दर्जाचे पदार्थ तयार करून विक्रीस ठेवले आहेत, तयार करण्यात आले असून आपण अशा दुकानदारांवर, हॉटेलवर कारवाई करून नागरिकांना शुद्ध गुणवत्ता पारख करून सुरक्षित अन्न मिळावे यासाठी प्रयत्न करावेत अशी भीम आर्मी संघटनेची मागणी करत आहे. जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण काकडे, तालुका अध्यक्ष अजित मोरे, तालुका उपाध्यक्ष सुनील पवार, शहर अध्यक्ष सनी पवार इत्यादी पदाधिकाऱ्यांनी निवेदनावर सह्या केल्या आहेत. D S P News Live, Phaltan उपतालुका प्रतिनिधी सुनील पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.